पन्नास वर्षापूर्वी धैर्य आणि आपल्या खिशातील स्मार्टफोनपेक्षाही कमी क्षमतेचे कम्प्युटर्स वापरून मानवाने चंद्रावर पाऊल ठेवले. ते होते Apollo मिशन.
आणि आज आपण परत जात आहोत. पण हे काही फक्त Apollo मिशनचं रिबूट नाहीये. आपल्याकडे उत्तम तंत्रज्ञान आहे, जास्त अनुभव आहे आणि एक नवीन नाव आहे, Artemis.
अगदी बरोबर. पण इथे एक महत्वाचा फरक आहे. Artemis ही फक्त चंद्रावर झेंडा फडकवण्यासाठी केलेली मोहीम नाही. हा एक काळजीपूर्वक आखलेला प्रोग्राम आहे, ज्याचा उद्देश एका मोठ्या प्रश्नाचे उत्तर शोधणे आहे: मानव डीप स्पेसमध्ये कायमस्वरूपी राहू आणि काम करू शकतो का?
म्हणजे ही स्प्रिंट नसून मॅरेथॉन आहे. आपण टप्प्याटप्प्याने पाहूया. याची सुरुवात Artemis वन ने झाली, ज्यात अंतराळवीर नव्हते, बरोबर?
बरोबर, तो पाया होता. NASA ने S L S launch केले, जे आतापर्यंतचे सर्वात शक्तिशाली रॉकेट आहे, आणि Orion अवकाशयानाला चंद्राच्या पलीकडे पाठवले. पण त्यांनी मुद्दाम सीट्स रिकाम्या ठेवल्या होत्या.
कारण आपण पॅसेंजर आत बसवून एअरबॅगची टेस्ट करत नाही. मानवी जीव धोक्यात घालण्यापूर्वी ते यान टिकून राहते हे सिद्ध करणे आवश्यक होते.
अगदी बरोबर. ही पहिली मोहीम दोन गोष्टींसाठी महत्वाची होती. दुसरी गोष्ट म्हणजे स्ट्रक्चरल सर्व्हायवल. चाळीस हजार किलोमीटर प्रतितास वेगाने परत येताना हीट शील्ड टिकते का हे आपल्याला बघायचं होतं. आणि पहिली गोष्ट म्हणजे बायोलॉजिकल सर्व्हायवल. रेडिएशन आणि तीव्र गुरुत्वाकर्षण मोजण्यासाठी सेन्सर्सने भरलेले डमी पुतळे ठेवले होते.
आणि दोन्ही टेस्टमध्ये पास झाल्यामुळे आता वेळ आहे मानवाच्या पुनरागमनाची, Artemis टू.
चार अंतराळवीर चंद्राभोवती प्रदक्षिणा घालतील, पण, आणि यामुळे लोक थोडे चकित होतील, पण ते चंद्रावर उतरणार नाहीत.
ते खरं तर लॉजिकल आहे. डीप स्पेसमध्ये कोणतीही बचाव मोहीम करता येत नाही. Artemis टू हे लाईफ सपोर्ट सिस्टमची खात्री करण्यासाठी आहे, बरोबर?
Artemis टू मध्ये नॅव्हिगेशन, सीओ टू बाहेर काढणे आणि मॅन्युअल कंट्रोलची चाचणी करणार आहेत. मुख्य कार्यक्रमापूर्वीची ही फायनल एक्झाम आहे.
आणि त्यानंतर Artemis थ्री, ऐतिहासिक लँडिंग. पण जिथे Apollo उतरले होते त्या इक्वेटरवर आपण जाणार नाही आहोत. यावेळेस मानव पहिल्यांदा चंद्राच्या साऊथ पोलवर उतरणार आहे.
दक्षिण ध्रुवावर उतरणं एक नाईटमेअर आहे, पण आपल्याला तिथे जाणे आवश्यक आहे दोन गोष्टींसाठी. दुसरी गोष्ट म्हणजे रिसोर्सेस. आपल्या माहितीनुसार साऊथ पोलवर कायम सावलीत असलेल्या विवरांमध्ये पाणी असू शकते. आणि पहिली गोष्ट म्हणजे प्रिपरेशन. आपण फक्त शोध घेणार नाही आहोत, तर आपण चंद्रावर जगू शकतो का हे तपासत आहोत, मातीतून पाणी आणि ऑक्सिजन काढून.
जर आपण चंद्रावर इंधन आणि हवा बनवू शकलो तर आपल्याला पृथ्वीवरून सर्व काही वाहून नेण्याची गरज नाही. आपल्या मंगळावर राहण्याच्या स्वप्नासाठी हे खूप महत्वाचं असेल.
अगदी बरोबर. आणि या सर्वांना आधार देण्यासाठी आपण Gateway बनवत आहोत, चंद्राभोवती फिरणारे स्पेस स्टेशन. याला कमी गुरुत्वाकर्षणातील प्रयोगशाळा आणि DeepSpace डॉकिंगसाठी एक तळ म्हणता येईल.
हे असं वाटतंय की मानवजात दोन जगांच्या दरम्यान राहण्याचा सराव करत आहे. आणि सर्वात चांगली गोष्ट, यावेळी हा फक्त एका देशाचा प्रयत्न नाही, हा एक जागतिक प्रयत्न आहे.
तोच सर्वात आशादायक भाग आहे. Artemis सिद्ध करते की आशा इंजिनियर केली जाऊ शकते.
पन्नास वर्षांच्या गॅपने का होईना, पण आपले पाऊल पुढे पडत आहे.
चंद्र ही आपली प्रयोगशाळा आहे, मंगळ हे आपले डेस्टिनेशन आहे आणि Artemis हे तिथे पोचण्याचे साधन.